एकोणीसशे एकोणनव्वद पासून गेल्या पस्तीस वर्षात दोन हजार नऊचा अपवाद वगळता शिवसेनेचा गड राहिलेला मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा. या मतदारसंघातून शिवसेनेचे गेले दोन टर्म खासदार असलेले rahul shewale हे हॅट्रिक करण्यासाठी शिंदे गटाकडून मैदानात उतरलेत. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेनेची कर्मभूमी असलेला शिवसेना भवन याच मतदारसंघात येत असल्यामुळं शिंदे आणि ठाकरेंसाठी इथली लढाई प्रतिष्ठेसोबतच अस्तित्वाची आहे. म्हणूनच इथला सामना घासून होणार यात कुठलीही शंका नाही. इथे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये दादर, माहीमसारखा उच्चभ्रू भाग येतो. तर याच मतदारसंघात धारावीसारखी आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी सुद्धा येते. त्यामुळं गरीब, श्रीमंत आणि मध्यम वर्ग अशा तिन्ही वर्गातील लोकवस्ती इथे आहे. बहुभाषीय आणि बहुजातीय मतदारसंघ असल्यामुळं इथल्या मतदारांवर कोणते उमेदवार आपली छाप सोडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई दक्षिण मध्यमध्ये सध्या कोणाचं वार आहे, इथले प्रचाराचे मुद्दे काय, मुंबई दक्षिण मध्यमध्ये कसं कसं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात उमेदवारांचं कसं कसं. इथले शिवसेनेचे विद्यमान खासदार rahul shewale यांनी शिंदेंची साथ दिल्यामुळं शिंदे गटाच्या पहिल्याच यादीत त्यांचं नाव जाहीर झालं. शेवाळे यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली. गेले दोन टर्म खासदार असल्यामुळं शेवाळे यांचा या मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. तसंच rahul shewale हे एकेकाळी मुंबई महापालिकेच्या राजकारणातलं मोठं नाव होतं. दोन हजार दहा ते दोन हजार चौदा अशी सलग चार वर्ष मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून काम केल्यामुळं मुंबईच्या राजकारणाचा त्यांना चांगला अनुभव आहे. तसंच मतदारसंघातले स्थानिक असलेल्या rahul shewale यांचं बालपण धारावीत गेलंय, त्यामुळं धारावीतल्या लोकांशीही त्यांचा चांगला कनेक्ट आहे. याच गोष्टी rahul shewale यांना प्लसमध्ये घेऊन जाणाऱ्या ठरतात. आता मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर वडाळ्यातून भाजपचे कालिदास कोळंबकर, सायन कोळीवाड्यातून भाजपचे तामिळ सेल्वन, माहीमधून शिंदे गटाचे सदा सरवणकर आणि अणुशक्ती नगरमधून अजित पवार गटाचे नवाब मलिक असे चार आमदार असल्यामुळं शेवाळे यांना या चारही नेत्यांची चांगली ताकद मिळताना दिसते. तसंच या परिसरात राज ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग असल्यामुळं मनसेनं महायुतीला दिलेला पाठिंबाही शेवाळे यांच्या जमेची बाजू सांगितली जाते. पण rahul shewale यांच्यासमोर असलेलं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे ठाकरेंना असलेली सहानुभूती. शिवसेनेचं होम ग्राउंड असलेल्या या मतदारसंघात पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरेंना मोठी सहानुभूती आहे. इथल्या चाळींमध्ये असलेला मराठी माणूस हा ठाकरेंच्या शिवसेनेचा हक्काचा वोटर असल्याचं सांगितलं जातं. तसंच ज्या ठाकरेंनी नगरसेवक ते खासदार पद दिलं त्याच ठाकरेंची साथ सोडून शेवाळे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळं त्यांच्यावर गद्दारीचा शिक्का मारण्यात आलाय. तसंच इथे निर्णायक ठरणारे मुस्लिम मतदारही यंदा ठाकरेंच्या बाजूने असल्याचं सांगितलं जातं.
धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे धारावीकरही ठाकरे यांच्या बाजूने असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं दोन टर्म खासदार असले तरी यावेळी मतांची बेरीज करणं हे शेवाळे यांच्यासाठी मोठं आव्हान असल्याचं सांगितलं जातं. आता बोलू ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई यांच्याबद्दल. काँग्रेसच्या धारावीच्या आमदार वर्षा गायकवाड इथून लढण्यासाठी इच्छुक असतानाही ठाकरेंनी आपला हट्ट कायम ठेवत राज्यसभेचे माजी खासदार अनिल देसाई यांना इथून उमेदवारी दिली. शिवसेनेचे राजकीय रणनीतिकार अशी अनिल देसाई यांची ओळख आहे. दोन हजार बारा पासून सलग दोन टर्म राज्यसभेचे खासदार असल्यामुळं संसदेतल्या कामकाजाची त्यांना चांगली जाण आहे. शिवसेनेतल्या फुटीनंतरही देसाई उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिल्यामुळं निष्ठावंत शिवसैनिकांची साथ देसाई यांना मिळताना दिसते. मतदारसंघवाईज बघायचं झालं तर इथे काँग्रेसच्या धारावीच्या आमदार वर्षा गायकवाड आणि ठाकरे गटाचे चेंबूरचे आमदार प्रकाश फातर्पेकर अशा दोन आमदारांची ताकद आहे. इथे निर्णायक ठरणाऱ्या धारावीतल्या मतदारांवर वर्षा गायकवाड यांचा चांगला होल्ड असल्यानं ही गोष्ट अनिल देसाई यांच्या पथ्यावर पडणार असल्याचं सांगितलं जातं. पण अनिल देसाई यांना बॅकफुटला नेणारी गोष्ट म्हणजे लोकांमधून निवडून जाण्याचा अनुभव नसणं. अनिल देसाई हे पहिल्यांदाच लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. या उलट त्यांचे प्रतिस्पर्धी rahul shewale हे सलग दोन वेळा इथून खासदार म्हणून निवडून येत आहेत. तसंच अनिल देसाई यांचं निवासस्थान दक्षिण मुंबई मतदारसंघात येत असल्यामुळं ते या मतदारसंघाबाहेरचे उमेदवार आहेत. त्यामुळे या मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी ते कसे प्रयत्न करणार याबद्दल शंका उपस्थित करण्यात येते. तसंच या जागेवर काँग्रेसचा दावा असल्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्येही नाराजीचा सूर असल्यानं ग्राउंड लेव्हलवर त्यांना काँग्रेसची साथ किती मिळते यावर सगळी पुढची समीकरणं अवलंबून असणार आहेत. तसंच वंचित बहुजन आघाडीकडून इथे अब्दुल हसन खान यांना उमेदवारी देण्यात आल्यामुळं दलित आणि मुस्लिम मतांच्या विभाजनाचा फटकाही देसाई यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे दोन्ही उमेदवारांसाठी दक्षिण मध्य मुंबईची लढाई सोपी नाही हे दिसून येतं. हे झालं उमेदवारांबद्दल. आता दोन्ही बाजूच्या प्रचाराचं कसं कसं ते बघूयात. धारावी, बीडीडी चाळींचा पुनर्विकास यासोबतच कोळीवाड्यांचा विकास अशा स्थानिक मुद्द्यांवरून दोन्ही बाजूनं प्रचार होताना दिसतोय. rahul shewale यांच्याकडून धारावीतल्या गल्ली बॉईजच्या माध्यमातून रॅप सॉन्ग तयार करून प्रचार करण्यात येतोय. तसंच अनिल देसाई हे मतदारसंघाबाहेरचे उमेदवार आहेत. मी चोवीस तास मतदारसंघातल्या लोकांसाठी उपलब्ध आहे, त्यामुळे मतदारांशी नाळ जुळलेला उमेदवार लोकांना हवाय, रणनीती ठरवणारा नको असा प्रचार rahul shewale यांच्याकडून करण्यात येतोय. तसंच ऐतिहासिक अशा दादरच्या शिवाजी पार्कच्या मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदींची भव्य सभा पार पडली. या सभेला राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी एकाच मंचावर असल्यामुळं या सभेची चांगली चर्चा झाली. या सभेत राम मंदिर, तीनशे सत्तर कलम या मुद्द्यांवरून राज ठाकरेंनी मोदींचं कौतुक करतानाच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांना ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी समिती नेमावी, मराठ्यांचा इतिहास शालेय अभ्यासक्रमात असावा, मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण करण्याची मागणी राज ठाकरे यांनी मोदींसमोर केली. राज ठाकरेंनी थेट मोदींसमोर या मागण्या करून मराठी अस्मिता आणि महाराष्ट्र धर्माला हात घातला.
त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरून अनिल देसाई यांच्या पारड्यात पडणारी मतं आपल्या बाजूनं वळवण्यात महायुतीला यश येऊ शकतं असं म्हटलं जातं. तसंच ज्या देशविघातक मुसलमानांना गेल्या दहा वर्षात डोकं वर काढता आलेलं नाही ते लोक आता उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला मदत करतायत. त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणीही राज ठाकरेंनी मोदींसमोर करत मुंबईच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केला. यामुळे जी हिंदू मतं उद्धव ठाकरे यांच्याकडे सहानुभूतीमुळे जात होती, ठाकरेंच्या ह्याच मतांचं जे वोट ट्रान्सफर होऊ शकलं असतं तेही राज ठाकरेंनी रोखल्याचं बोललं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही या सभेच्या आधी दादरच्या चैत्यभूमीवर जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं. तसंच स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला भेट देऊन त्यांनी सावरकरांनाही अभिवादन केलं. बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाचंही त्यांनी दर्शन घेतलं. मोदींनी आपल्या भाषणात चैत्यभूमी मुंबईला प्रेरणा देते असं महत्त्वाचं विधान केल्यामुळं दक्षिण मध्य मुंबईतल्या दलित मतांचं ट्रान्सफर महायुतीकडे होऊ शकतं. तसंच ज्यांनी सावरकरांचा अपमान केला त्यांच्याच मांडीवर नकली शिवसेनावाले जाऊन बसलेत असं म्हणत शिवसेनेच्या गडावरूनच मोदींनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. यातून हिंदुत्वाचा मुद्दा हायलाईट झाला. यामुळं हिंदूंच्या मतांचं ध्रुवीकरण होण्यात महायुतीला मदत होऊ शकते असं बोललं जातं. एकंदरीतच राज ठाकरे आणि मोदींच्या या सभेचा फक्त दक्षिण मध्य मुंबईच नाही तर मुंबईतल्या सगळ्या सहा जागांवर इम्पॅक्ट होऊ शकतो असं सांगितलं जातं. पण धारावीच्या पुनर्विकासावरून ठाकरे गटानं सुरुवातीपासूनच रान उठवल्यामुळं इथली एकगठ्ठा मतं जर देसाई यांच्या पारड्यात पडली तर शेवाळे यांचं टेन्शन वाढू शकतं. तसंच अणुशक्ती नगरचे आमदार नवाब मलिक हे महायुतीच्या बाकावर बसले असले तरी ते शेवाळे यांच्या प्रचारात सक्रिय नाहीत. त्यामुळे इथे त्यांचा प्रभाव असलेले मुस्लिम मतदार नेमकी कोणाला साथ देणार यावर शेवाळे यांची सगळी भिस्त अवलंबून असणार आहे. दुसरीकडे ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई ठाकरे यांनी कोरोना काळात इथल्या झोपडपट्टीवासियांसाठी केलेली कामं आणि ठाकरेंच्या असलेल्या सहानुभूतीच्या लाईनवर प्रचार करताना दिसतात. तसंच धारावी पुनर्विकासात धारावीकरांचं पुनर्वसन याच ठिकाणी करण्याचं आश्वासनही अनिल देसाई यांच्याकडून केलं जात आहे. तसंच ठाकरेंचे निष्ठावंत असल्याची लाईनही देसाई यांच्याकडून हायलाईट केली जाते. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या धारावीच्या आमदार असल्यामुळं इथे त्यांच्या असलेल्या ताकदीचा मोठा फायदा देसाई यांना होताना दिसतोय. पण वर्षा गायकवाड स्वतः उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार असल्यामुळं त्यांना देसाई यांच्या प्रचारासाठी वेळ देता येत नाहीये. तसंच ही जागा ठाकरेंना गेल्यामुळं मतदारसंघातले काँग्रेसचे कार्यकर्तेही नाराज आहेत. त्यामुळं काँग्रेसही देसाई यांच्या प्रचारात ताकदीनं उतरताना दिसत नाही. अनिल देसाई यांच्या प्रचारासाठी स्वतः उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी प्रचारसभा घेतल्यामुळं त्याचा देसाई यांना फायदा होण्याची शक्यता सांगण्यात येते. त्यामुळे मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात ठाकरेंची सहानुभूती मोडून काढण्यात महायुतीला यश मिळणार का? इथे निर्णायक ठरणारी धारावीकरांची आणि कोळीवाड्यातल्या मच्छीमार बांधवांची मतं कोणाला साथ देणार यावर मुंबई दक्षिण मध्यचा खासदार ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबई दक्षिण मध्य ठाकरेंचं की शिंदेंचं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.